छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक शहरामध्ये बौद्ध लेणी बचाव हा महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या महामोर्चामध्ये विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांनी लाखोंच्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये पूजनीय भिक्खू संघ आणि लक्ष्मणदादा भूतकर, प्राचार्य प्रकाश सोनवणे, अशोकजी मिसाळ मामा, धम्मपाल दांडगे, संजय सरोदे, संजय जगताप, जनार्दन मस्के, आनंद खरात, जालिंदर शेंडगे, दिनकर ओंकार युवा नेते, अरुणभाई बोर्डे, MK Deshmukh, Vijay Bansode यांच्यासह जिल्हा वकील संघ व लक्ष्मीबाई गायकवाड, निर्मला गवई, गीताबाई म्हस्के नागरिक लाखोंच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हा मोर्चा क्रांती चौकातून भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली निघून विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकला आणि त्यानंतर शिष्टमंडळाचे विभागीय आयुक्तांना निवेदन देऊन मागण्यांचे निवेदन शासनाकडे तात्काळ पाठवावे व मागण्या मान्य कराव्यात असे शिष्टमंडळाने सांगितले.